नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. नाश्त्याला रोज काय करायचं हा प्रश्न सर्वांनाच पडतो. पोहे तर आपण नेहमीच खातो, पण पोहेपासूनच आगळा वेगळा चवीला अप्रतिम लागणारा नाश्ता आज आपण बनवायला शिकणार आहोत. हा नाश्ता तुम्ही सकाळी संध्याकाळी केव्हाही अगदी झटपट करू शकतात. तो म्हणजे पोह्याची आतून जाळीदार आणि वरून कुरकुरीत भजी. पोह्याची भजी करण्यासाठी एक वाटी पोहे घ्या. पाणी टाकून पोहे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवा. पोह्यातील पाणी व्यवस्थित निथळून घ्या आणि तीन ते चार चमचे पाणी टाकून पोहे दोन मिनिटे भिजवून घ्या. दोन मिनिटात पोहे छान नरम होते. हाताने चुरून घेतलं तर पिठासारखा गोळा तयार व्हायला हवा. भिजवलेले हे पोहे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्या. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गव्हाचे पीठ टाका किंवा गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचा देखील वापर करू शकतात. तसेच त्याच वाटीच्या मापाने एक वाटी दही घ्या. हे मिश्रण आपल्याला मेंदूवड्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी असते तसंच तयार करायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला मिक्सर सात ते आठ वेळा फक्त चालू बंद करा. अशा पद्धतीने सात ते आठ वेळा मिक्सर फक्त चालू बंद केल्यामुळे अशा प्रकारचा पिठाचा गोळा तयार होईल. यात आता त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी पाणी घ्या आणि दोन ते तीन वेळा करून टाका. तयार होणारं पीठ असं छान जरा फ्लफी झालं पाहिजे. अशा पद्धतीने छान फ्लफी पीठ तयार करा आणि एखाद्या भांड्यात काढून घ्या. मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यामुळे हे पीठ झटपट फ्लफी झालं आहे. आता हाताने फक्त एक मिनिटं फेटून घ्या. म्हणजे अगदी मेदूवड्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी असते तसंच बॅटर तयार होईल.
आता यात एक टीस्पून मिरेपूड टाका, एक टीस्पून जिरं टाका, दोन चिमूट हिंग घाला, एक बारीक कट केलेला कांदा घाला, बारीक कट केलेली हिरवी मिरची घाला. मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. बारीक कट केलेला कढीपत्ता टाका. कढीपत्ता बारीकच कट करून घ्या आणि जरा जास्तीची कोथिंबीर घाला. थोडं अद्रक किसून टाका म्हणजे छान चव येईल. चवीपुरतं मीठ टाका आणि सर्व घटक एकजीव होईपर्यंत मिक्स करा. भजीसाठी अगदी परफेक्ट बॅटर तयार होईल. आता यात पाव टीस्पून बेकिंग सोडा टाका, कारण हे बॅटर इन्स्टंट तयार केलेलं आहे. बेकिंग सोडा नसेल तर अर्धा टीस्पून इनो टाका आणि मिक्स करा. गरज असेल तर अगदी एखाद चमचा पाणी तुम्ही यात टाकू शकतात. आता गरम तेलात छोटे छोटे गोळे हाताने तोडून टाका. छोटे गोळे यासाठी कारण हे तेलात छान फुलतील. भजी तेलात टाकल्यानंतर जरा पंधरा वीस सेकंद थांबून मग हळूवारपणे टर्न करून घ्या. तसेच सुरुवातीला गॅसची फ्लेम जरा हाय असेल तर नंतर मात्र मीडियम ठेवा. पोहेची छान गुलगुल्यासारखी दिसणारी गोल गोल आकाराची भजी तयार आहे. तीही अगदी झटपट, वरून मस्त crispy आणि आतून छान जाळीदार अशी ही भजी येते. मस्त टोमॅटो सॉससोबत सर्व करा. मुलांना तर ही भजी खूपच आवडेल. तर कशी वाटली आजची रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मिता's क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.